पुण्यात फसवणुकीचा नवीन फंडा समोर आलाय. डेटिंग ॲपच्या माध्यमातून डेटसाठी आलेल्या तरुणीने दारू न पिता महागड्या दारूचं बिल एका तरुणाला भरायला लावलंय. तर डेटसाठी हॉटेलमध्ये आलेली तरुणी दारूच्या नावाखाली स्प्राईट पित होती, मात्र तिने महागड्या दारूचं बिल देत तरुणाला गंडा घातलाय. तर दौंडच्या स्वामी चिंचोली दरम्यान पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांचं सोनं लुटून अत्याचार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपी अमीर पठाण आणि विकास सातपुते यांनी चहा पिण्यासाठी थांबलेल्या अल्पवयीन वारकरी मुलीवर अत्याचार केला होता. पुण्यातील प्रति पंढरपूर समजलं जाणाऱ्या विठ्ठलवाडीतील मंदिरात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. दर्शनासाठी मंदिरापासून लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. दरम्यान मंदिराला आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली आहे. पुण्यात मुळशीतील वातुंडेमध्ये शेतकऱ्याने नाचणीच्या पिकातून ज्ञानेश्वराची मूर्ती साकारली आहे. यासाठी 40 गुंठे माळरानामध्ये 22 किलो नाचणी पेरण्यात आली. त्यामुळे त्यापासून उगवलेल्या हिरव्या पिकामुळे मूर्ती आराखडा तयार झालाय आणि यावेळी मेथीच्या बिया आणि गुलाबाच्या पाकळ्यांचाही वापर करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र आळंदीमध्ये उत्सव पाहायला मिळालाय. जे वारकरी पंढरपूरच्या वारीत सहभागी होऊ शकले नाहीत ते आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीस्थळी दर्शनासाठी मोठ्या संख्येनं दाखल झालेत. या पार्श्वभूमीवर समाधी मंदिरात विविध रंगांच्या फुलमाळांनी आकर्षक अशी पुष्प सजावट देखील केली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.